दोन हजार पंचवीस वर्ष लागल्यानंतर तुमच्या कानावर सर्वात धक्कादायक बातमी समोर आलेली असेल, ती म्हणजे चीनमध्ये पुन्हा कोरोनापेक्षा खतरनाक व्हायरस आल्याची बातमी. चीनमध्ये Human Metapneumovirus H M हा व्हायरस आल्याची बातमी समोर येत आहे. आता खरोखर हा व्हायरस कोरोनापेक्षा खतरनाक व्हायरस आहे का? या व्हिडिओमध्ये आपण एच एम पी व्ही म्हणजे काय, त्याची लक्षणे, प्रसार आणि प्रतिबंधक उपाययोजना याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. चीनमध्ये सध्या एच एम पी व्हीचा प्रादुर्भाव वाढत आहे. हा व्हायरस श्वासनमार्ग पसरतो आणि त्याची लक्षणे फ्लू सारखी असतात. एच एम पी व्ही म्हणजे काय? हा एक श्वासनमार्गे पसरणारा व्हायरस आहे, ज्यामुळे सर्दी, खोकला, ताप आणि श्वास घेण्यास त्रास होऊ शकतो. विशेष म्हणजे लहान मुले, वृद्ध व्यक्ती आणि त्यांची रोगप्रतिकार शक्ती कमी आहे यांना याचा जास्त धोका असतो. चीनमध्ये रुग्णालयांमध्ये सध्या रुग्णांची संख्या खूप वाढत आहे. चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाने हे एक हिवाळ्यातील सामान्य प्रकरण असल्याचे सांगितले आहे आणि घाबरण्याचे काहीही कारण नाही असे स्पष्ट केले आहे. भारत सरकारने या परिस्थितीवर लक्ष ठेवले आहे आणि नागरिकांना घाबरू नये असे आवाहन केले आहे. सध्याच्या घडीला भारतात एच एम पी व्हीच्या प्रकरणांमध्ये वाढ झालेली नाही. एच एम पी व्ही पासून बचाव करण्यासाठी काही साधे कोणकोणते उपाय आहेत ते पाहूया. नियमितपणे हात स्वच्छ धुणे, श्वासनमार्गी संसर्ग टाळण्यासाठी मास्कचा वापर करावा, सर्दी किंवा फ्लूची लक्षणे असलेल्या व्यक्तींशी संपर्क टाळणे, शारीरिक अंतर राखणे आणि गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळणे. जर आपल्याला सर्दी, खोकला, ताप किंवा श्वास घेण्यास त्रास जाणवत असेल तर आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि आवश्यक वैद्यकीय मदत घ्या. सध्याच्या घडीला जागतिक आरोग्य संघटनेने डब्ल्यू एच ओ या प्रादुर्भावाबद्दल कोणतीही आपत्कालीन स्थिती जाहीर केलेली नाही, पण आपण सर्वांनी सावधानगिरी बाळगणे आवश्यक आहे. आपल्या आरोग्याची काळजी घ्या, स्वच्छता राखा आणि अधिकृत आरोग्य संस्थेच्या सूचनांचे पालन करा. या व्हायरसबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण न्यूज अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.